या कंस इसकाटायला इसकाटलं ते बरं का, आपण त्याला हलवावं लागतं ते बघा. का करायचं का बाजरी करताना लय भारी वाटलं राव, पण ही बाजरी खुडायची, कंस वाळवायची, करायची, खायची. कुठल्या बापानं सांगितलं इकात आणली असत तर परवडली असती वाटते.
अगं आम्ही आयतं खुडून आणली आहे, नुसती तुला हाडकू घालायची ती.
अहो हाडकू घाला ह्याला सारखं खाल वर खाल वर करायचे ते. ही वरची कणस तेवढी वा म्हणजे उन्हाने तापलेली, अगाई खाली हिरवगार नुसतं वर झार लागतंय बघ, हे हलवावंच लागतंय.
आणि त्यात पहाटेचा पाऊस आल्यामुळे लयच घोळ झालाय.
त्यात पाऊस येऊन बसलाय बघा, काय करायचं.
मुलकाची पसर पडली आहे बघा, ही सगळ्या रानानी पसर आहे.
कसं पडली राव
अजून वर खुडती ती.
खुडते रे कापड धुतले आज केली मॅडम स्वयंपाक करून, भांड्याचा पाळ पडलं मुलूकभर, म्हणून बघा लय वैताग आला ह्यानं. म्हणून आता कंस जरा वैशी पसरू लागितले, आता म्हणलं हलवून घ्यावी ती. परत काय म्हणते अजून घरच्या बायाला काम नाही.
आणि कंस खुडायला मी पण जाणार होतो, मी जाणार होतो कंस खुडायला, पण इथं जनावर चित्राब आणि पुन्हा अचानक जर पाऊस आला तर ही कणसं उगवून येतील, म्हणून बघा इथं थांबलोय बघा. नाही मी गेलो असतो.
हा अजून शर्ट हिंडवायच्या
तू कणसाचं दाणं पाडून वाटोळ करू नको कणसाचं.
आबा, पण दानच निघा नाही ते आज वाळली नाही.
उरक उरक लवकर.
आव हलवलं घेऊ
अगं पुन्हा म्हणतील ते आम्ही दिवसभर खुडतोय, हिथं अजून ह्यानी कणसुद्धा उलटी केली नाही ती.
हा उलटी करून बसलोय म्हणायचं, ती काय बघायला ती काय आपल्या पशी निम्म करायचं निम्म ठेवायचं. आता काय करायचं, कटाळा आलाय मला बी आता लय चालू वाटना, पाय दुखायला लागलं, हात दुखायला लागलं. अजून दोन पाट्या मोठ्या टप भांडी पडली ती बघा.
कणस उभा करू नको, कागद फाटल.
अय मी कॅमेरा दसतो हे फिरवा घेवायचं.
अगं फेरव, तुझा भाव गेला ताणून लावला तो.
मी कशाला लावते, भावाला कामाला जायचं होतं म्हणून भाव गेला आपला. काय करायचं भावाला राम म्हणजे जर भाव मग तू इथं राहून मला काय करायचंय.
मस्त पाणी पाजून बांधली बघा. आता करडाला बी कडदान टाकलं बघा. आजपासून कडदान चालू केलं वरच्या बाजरीतलं.
कडदान लय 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 गोड खाते द्यावं.
आता बांधाच गावात पण झाले बघा मित्रांनो. आता बाजरी रोटून टाकली का झालं हो.
मग जरा उचलून बांधते की तुम्ही बांधायला नेऊन काय करायचं मग.
आता रोटून टाकलं की मग रान आपली ओके झाली.
हम्म
आता दोन रोज एवढा पाऊस येऊन
रात्री पाट आलता घ्यावं मग लय मोठा पाऊस आलता.
म्हणजे आपली बाजरी करून ओकेच होती.
आव
अगं बसू नको बाजरीला, कुच चावती.
कुच नाही चावत, बसू द्या व्हायचं. इकडून पसरलं इकडून पसरलं मी आव.
उलट सुलट घर इथलं मधल्या डोंगा महत्वाचा आहे, कारण का हिकली कंस ह्या टाकली ती, हिकली पण कंस ह्या टाकली ती, मग हिथं गार कंस आहे ती.
ही कणसं गरम झाली पाहिजे.
ऐ हो का, ती एक पाल मोकळं केलत बघा, हो का, ही एक पाल मोकळं केलत आणि एकाच पालावर सगळी कंस टाकली होती. लय पाटराव वैताग आला. पाच वाजल्यापासून सहा वाजता तर कंस सगळे बर का, एकानं बी नाही, ए टू झेड माणसाने केलं. अण्णानं, मावशीनं, आमच्या मॅडमनं, भाऊजीनं आणि ह्यांनी बघा आणि म्या बघा, सगळे कंस तासभर वडून वडून हाताचा पायाचा गळा झाला.
अगं तो कणस कोणी येचल्यानी वाटेल का खरं? बसले निवांत बाजरीवर.
बाजरी बसते ती काय बा, अक्कलचीच काढते बघा बरं हो का अशी हो का.
अगं उठून काम करी काना काना काना.
ए बायानो, मला नेट आलं नाही, माझं लय पाय गळ्यात आले ते आता. उलट मला दवाखान्यात न्यावं लागलं असं वाटतंय मला आता. लय पाय हिन डोळं उकारून आले ते बघा माझं. काय सांगायचं तुम्हाला, मी म्हणलं होतं मी काम केलं की अजून दुसऱ्या दिवशी आजारी पडते, ते आलंच की.
वारं सुटले, आता येत नाही पाऊस शक्यतो.
रात्री आल्यावर काय करायचं?
आणि अजून ही गोळा करायची, उद्या अजून पसरायची, आणि मग बघा पुन्हा हालरवाला बोलवून करायची येते. लय काम आहे.
हालरवाला बी म्हणतोय मोडत नाही कणीस, चेमत नाही कणीस, असं करतोय.
हे तू सगळं दाणं पाड नको इथं.
आव दाण खाली पडलं का नाही, कंस कंस टाकायची, डायरेक्ट पाटी लावायची, हलर मध्ये टाकायचं. मला सगळं माहित असतंय, बाजरी कशी करायची, कशी पेरायची, कशी तोडायची, कशी वाळवायची.
बघा मित्रांनो, बाजरी पेरल्यापासून तीन महिन्यात बघा बाजरी काढायला आली बघा आपली.
आली बघा.
जवळजवळ नव्वद दिवस घेतलं बघा बाजरीनं. आणि दहा बारा दिवस आता ही बाजरी करूच तर कुटाणा रानं दुरुस्त करून आता ही नवीन पेरणी होऊस तर लय डोक्याला टेन्शन आहे. शेतकरी म्हणते ती पिकवतोय, सगळं जग फुकाट खातंय. शेतकरी जास्त कष्ट घेतोय, मात्र बाकीचे पैसे देऊन खाते ती. पण खरा शेतकरी काय असतो, ही जो खरा शेतकरी आहे ना त्यालाच माहीत. बंगल्यातल्या शेतकऱ्याला काय माहीत आहे हो.
तुम्ही बंगल्यात आहे का?
शेतकरी सगळ्या जगाला पे पोचतोय. जय जवान जय किसान म्हटलं जातं कशासाठी? शेतकरी आणि सीमेवरचा सैनिक हे दोघं जण आहेत म्हणून आपला देश व्यवस्थित आहे. नाहीतर मग तुम्हाला इथं घरात बसाय सुद्धा आलं नसतं.
अव बंगल्यावरच म्हणल्यावर ती चुलती बघायला लागली इकडं. काय
अगं उठ की जरा काना काना.
अ बायानो, कालवा करू नका, नाही ठेवी.
काय नाही बघा, ही नुसती माप काढायला बघा. मित्रांनो बघा किती उशीर बसले, काय सुद्धा काम करत नाही.
करा की मग तुम्ही काम.
काय नुसतं बाराला बार घालत बसतंय, सगळं फुकाट पाहिजे म्हणतंय, कानातलं पाहिजे म्हणतंय, मग काम करायला इथं का मारा ते
काय मी गडी आहे, मी बाई आहे म्हणताय करताय.
हा.
काय सुद्धा काम करत नाही, फुकाट आहे इथं खाती आहे बघा मित्रांनो.
आईचं खाल्लं असतं का ठेवलं असतं करा.
बघा हे लांब पतूर कणसाची पसर पडले तुम्हाला सांगतो. बघा ही चार पाच ठिकी आणली ती बघा.
म्या म्या पाडली म्या.
हे काय सांगायचं आहे, लय वैताग आलाय, लय म्हणजे लय अवघड झाले बघा. आणि पाऊस कडक ऊन पडलं ना मग काय नाही राव बघा,
आण पडलं पडलं ऊन पडलं
असं ऊन पडायला पाहिजे बघा. बघा आबाळ पण येतंय बघा.
ऊन पडलं ऊन पडलं
हा जरा असं जरा हलून काम कर की, असं काम केलं नटतील लोक.
ऊन पडलं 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 ऊन पडलं.
चार भाकरीचा मुडदा पाडती आहे, ही सांडी खाती आहे, तरी तुला काम कसं होईना म्हणलं.
आवा म्या एवढं खाल्लं तर तुम्हाला चौकट दुसरी बसवावं लागली असते. आ खोटं जर बोलताय आव तुम्ही खाता का? बायला म्हणताय घडी असून तुम्हाला तेवढं जायला. उगाच मला काय बी बोलताय, कुचकं बोलण्याशिवाय कामच नाही तुम्हाला.
असं हलून काम केल्यावर किती पाहिजे मग,
किती पाहिजे
दोन स्कूटी येतील की.
बस कुठे घेणारा, माझं जीव जाईल तरी बी स्कूटी येणार नाही.
अगं आता ही बाजरी विकायची, मस विकायची, मग तुला स्कूटी घ्यायची.
हा बाजरीन म्हैस विकल्यावर काय डोंबलं काय याचं काय? हा लोकांच्या रोजगाराला जावं लागल.
नाही नाही तुला रोजगार लय भारी जमतो म्हणते ती.
हा कोण म्हणलं बा?
अगं कामाला गेलेली माणसं म्हणते ती की पूजेला रोजगार लय भारी जमतो, टायमिंगला बोट ठेवून टायमिंग झाला का मागणं खडा मारते म्हणते.
हा मी अजून माझं लग्न झालंय असं रोजगाराला गेलीच नाही. तर मी काय सांग,
मग दोन चार दिवस गेलती की, दोन चार दिवस गेलती की,
आवाज त्या माणसाचं जाऊन विचारा काम कसं केलं तुम्ही माझ्या बायकोनं म्हणून.
तरी म्हटलं इथं कणस एकटी कशी काय वाळू घालती आहे, लय कामाची
हा केलं इथं थोडं काम केलं, माझं गुडघं दुखलं, कमर दुखली, आणि काय केलं.
हडकली ते का बाई दे वर्षी वर्षी कणस.
वले झाले ती या
आत आत तळाची बघ कसं कणस आहे ती बघ, तळाची एकदम.
वले येते वले माझ्या डोळ्यात चालली. कुठं चालली का मग? काय येडं घालतीये तू?
अगं डोक्याला बांधाय असतं या कूच चौथी.
आ डोक्याला बांधायला काय मारू दे की मेली तर बायको तुम्हाला काय
अगं तिथं कोणी पाहायला लागली.
नुसतं इकडं तिकडं काय म्हणजे का मालकाच्या वरची पळती या.
अगं या कणसाची मालकी नाही ती.
आ हायती तरी कोण कोण मालक आणि मालकीण आहे कांचायचे. आ मित्रांनो, किती होईल बाजरी, किती पोत होईल, किती क्विंटल होईल कमेंट करून मला नक्की सांगा.
अचूक सांगा.
अचूक सांगा नाही तर चूक सांगा.